झुलेलाल जयंती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चेतीचंदचे सिंधी समुदायाच्या हृदयात एक विशेष स्थान आहे. हिंदू कॅलेंडरनुसार सिंधी चेत महिन्याच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जाणारा हा सण सिंधी नववर्ष आणि भगवान झुलेलाल यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. या दिवशी समुदाय त्यांच्या संरक्षक संतांचा सन्मान करण्यासाठी एकत्र येतो, ज्यांना जलदेवता यांचे पुनर्जन्म मानले जाते. चेटीचंद यांच्या उत्सवाचे वैशिष्ट्य अद्वितीय आणि प्रतिकात्मक विधी आहेत. तांदळाचे दाणे, शुद्ध तूप आणि सिंदूरने भरलेला कांस्य प्लेटवर पाच वाती असलेला गव्हाचा दिवा लावणे हा एक मध्यवर्ती घटक आहे, ज्याला ज्योत जगन म्हणतात. याभोवती सिंदूर, वेलची, बादाम आणि लवंगाने सजवलेले गव्हाचे मोदक अर्पण केले जातात. ते पुढे शुद्ध साखर आणि पाणी शिंपडून आणि न उकळलेले दूध देऊन सजवले जातात. भाविक पाच प्रकारची फळे आणि फुले असलेली एक वेगळी प्लेट देखील तयार करतात. त्यासोबत तांब्याच्या पाण्याच्या भांड्यासह लाल कापडात नारळ झाकलेला असतो. दिवे आणि अगरबत्ती लावल्याने उत्सवाची सुरुवात होते. त्यानंतर सामुदायिक नृत्य, नदीकाठी किंवा समुद्रकिनाऱ्यावर एक उत्साही मिरवणूक निघते, जी एकता आणि भक्तीच्या भावनेला मूर्तरूप देते. चेटीचंद हा सिंधी नववर्षाचे प्रतीक आहे आणि भगवान झुलेलाल यांच्या जन्माचे स्मरण करतो. सिंधी समुदायासाठी हा दिवस नवीन सुरुवात आणि खोल श्रद्धेचा दिवस आहे. सिंधी वारसा आणि मूल्यांचे रक्षक म्हणून अत्यंत आदरणीय असलेले भगवान झुलेलाल यांनी एका अत्याचारी शासकाकडून जबरदस्तीने धर्मांतर करण्यापासून समुदायाचे रक्षण केले असे मानले जाते. सिंधू नदीवरील कमळावर बसलेले आणि मोरपंख असलेल्या मुकुटाने शाही पोशाख घातलेले त्यांचे चित्रण त्यांच्या दैवी अधिकाराचे आणि कृपेचे प्रतीक आहे. चेटीचंद साजरे करणे ही श्रद्धा, सांस्कृतिक अभिमान आणि सिंधी लोकांच्या चिरस्थायी आत्मेची पुष्टी आहे. चेतीचंदशी संबंधित ऐतिहासिक कथा प्रेरणादायी आणि चमत्कारिक दोन्ही आहेत. मिरकशहाच्या अत्याचाराने सिंधी समुदायाच्या श्रद्धेला आणि अस्तित्वाला धोका निर्माण केला, ज्यामुळे सिंधू नदीवर चाळीस दिवस सामूहिक प्रार्थना झाली. भविष्यवाणीनुसार उदयचंद, ज्याला नंतर उडेरोलाल किंवा झुलेलाल म्हणून ओळखले गेले, यांचा जन्म एक नवीन युगाची पहाट झाली. लहानपणी चमत्कारिक चिन्हे दाखवणारा आणि नंतर मिरकशहाच्या जुलमाविरुद्ध उभा राहिलेला एक धाडसी हृदय म्हणून झुलेलाल लवचिकता, दैवी हस्तक्षेप आणि अत्याचारावर श्रद्धेच्या विजयाचे प्रतीक आहे. सिंधींच्या सांस्कृतिक स्मृतीत खोलवर रुजलेली त्यांची कहाणी मुक्तता आणि दैवी कृपेचा उत्सव म्हणून चेतीचंदच्या साराला बळकटी देतो. अशा प्रकारे चेटीचंद सिंधी समुदायासाठी आशा, एकता आणि पुनर्जीवनाचा एक दिवा म्हणून उभा आहे. त्यांचा समृद्ध वारसा, अढळ विश्वास आणि त्यांचे संरक्षक संत भगवान झुलेलाल यांच्या कालातीत कथेचा समावेश करतो. त्याच्या उत्साही विधी, खोल प्रतिकात्मक आणि सांप्रदायिक उत्सवांद्वारे हा उत्सव सिंधीच्या सांस्कृतिक नीतिमत्ता आणि आध्यात्मिक पायाला बळकटी देतो. सर्वांना त्यांच्या प्रेमात, प्रकाशात आणि वारसात सहभागी होण्यासाठी आमंत्रित करतो.